जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणासाठी मागील वर्षभरापासून आक्रमक आंदोलन उभा केलेले मनोज जरांगे पाटील यांच्यावर बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी नुकत्याच केलेल्या टीकेमुळे मराठा समाजातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होताना दिसून येत असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माढा तालुक्यातील नेते संजय पाटील घाटणेकर यांनीही आमदार राजेंद्र राऊत यांच्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतलाय. पहा काय म्हणाले संजय पाटील घाटणेकर.
आज Maharashtra मध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे सर्व मराठा समाज एकवटलेला आहे आणि तो मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि मनोजदादा जरांगे आणि मराठा समाजाच्या आंदोलनामुळे लाखो मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळून त्यांचं जे मूळ जो मराठा समाज हा OBCमध्येच आहे अशा पद्धतीनं सिद्ध झालेला आहे आणि उरलेल्या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून मनोजदादा जरांगे पाटील आणि संपूर्ण मराठा समाज हा <clears throat> संघर्षाच्या पवित्र्यात असताना या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोजदादा जरांगेंच्यावरती टीका केली. त्यांना खंडोजी खोपडे अशासारखे त्यांना संबोधण्यात आलं. हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की हे जो मराठा आंदोलन आहे हे मराठ्यांच्या इतिहासामध्ये अभूतपूर्व असं आंदोलन आहे आणि ह्या आंदोलनामध्ये जर कुणी मराठा समाजाचा माणूस जर त्याच्यामध्ये खोडा घालत असेल, मनोजदादा जरांगेवरती जर टीका करण्याचा प्रयत्न करत असेल तर इतिहासामध्ये त्यांची नोंद सूर्याजी पिसाळ म्हणून घेतली जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो.